या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे शिंदे साहेबांची भेट घेतली तुम्ही या संदर्भात साहेबांसोबत काय चर्चा झाली आणि आता काय मागणी करताय साहेबांची भेट घेतली आम्ही साहेबांनी महासंचालक साहेबांना अतिशय बुटिंग मध्ये सांगितलं की तपास योग्य मार्गाने योग्य दिशेने झाला पाहिजे आल्याच्यातून तर सगळं मन घरीवरून गेलं ते ते सं। त्या संतोषांना ज्या लेकराकड पाहिल्यावर भावाकर पाहिल्यावर मला तर म्हणायचं आहे की हे आय महाजन असन आरोपींना आणखी अटक नाही आहे संघटित गुन्हेगारीचे गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले पाहिजे आणि असं जर झालं नाही आणि त्या महाजनला इथं कशाला ठेवलं हे बी कळत नाही अजूनही अल्टिमेट दिलेला आहे समाजानं त्याच्या जर पूर्वत काही तपास झाला नाही तर या एस आणि त्या महाजांना मी बांगड्याचा हार शिवसेना स्टाईलनी बांगड्या पोच करू आम्ही त्यांच्या त्यांच्या ऑफिस एखादा जीव जातोय तरी तुम्हाला त्याची किंमत नाही म्हणजे ही खूप गांभीर्यानं घेण्यासारखं आहे या जिल्ह्यात महाराष्ट्र काय बघतोय महाराष्ट्रातल्या का प्रत्येक समाजाच्या माणसानी आज मन हळून पाहिलं पाहिजे की या संतोष संतोषांनाच्या कुटुंबाच्या मागं जोपर्यंत न्याय मिळत नाही तुम्ही सगळ्यांना एकत्रितपणे एकजुटीने मागवू परायचे आता अल्टिमेटम संपलेला आहे पुढच्या आंदोलनाची काय दिशा असणार आहे तुमचं पुढचं पाऊल काय आम्ही तर शिवसेनेतर्फे एस त्या महाजनांना तर तात्काळ तिथून निलंबित करा आणि काढून टाका कशाला ठेवले हो त्याला अजून आमची माणसं मारायचे का ते बांगड्या आम्ही तुम्हाला पोलीस एस पी ऑफिस मध्ये पोहोच करणार आहोत तुम्हाला जर तपास नीट करता येत नसेल ना आणि त्या महाजनची जर तात्काळ निलंबन करता येत नसेल किंवा बदली करता येत नसेल तर मी बांगड्या घालून बसा एवढंच अल्टिमेटली